तर आज आहे तान्हा पोळा. महाराष्ट्रातील हा खूप मोठा सण आहे, हा घरोघरी साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये, स्पेशली छोट्या गावांमध्ये हा स्पेशली सण जो आहे साजरा केला जातो. आणि तान्हा पोळ्यानिमित्त पुरणपोळ्या आणि वडे वगैरे केलं जातं नैवेद्यासाठी. तर त्यामुळेच मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चण्याच्या डाळीचे असे क्रिस्पी वडे. आणि चण्याच्या डाळीमध्ये आपण असे साहित्य टाकणार आहोत ज्यामुळे हे वडे जे आहेत बेकिंग सोडा न टाकतासुद्धा एकदम क्रिस्पी बनतील. चला तर मग लगेचच चण्याच्या डाळीचे वडे बनवायला सुरुवात करूया. आणि तुम्हाला तान्हा पोळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. जर आणि तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर हे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आणि मी लाईव्हला सुद्धा आता सुरुवात करणार आहे. रोज अकरा ते बारा माझं लाईव्ह राहणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी माझ्या लाईव्हला या आणि लाईक करा. तर हे बघा एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आणि कमीत कमी चार ते पाच तास ही पाण्यामध्ये छान अशी भिजत ठेवायची आहे. तर हे बघा चणा डाळ पाण्यामध्ये छान अशी भिजत ठेवली होती, छान अशी धुवून घेतलेली आहे, फुललेली आहे पाण्यामध्ये. आता ही चणा डाळ मिक्सरमध्ये टाकायची, पाणी टाकायचं नाही आहे अजिबात आणि थोडीशी ओबडधोबड वाटायची, एकदम बारीक वाटायची नाही आहे, फक्त थोडंसं आपल्याला फिरवायचं आहे. तर हे बघा हा चणा डाळ मी थोडीशी अशी वाटून घेतलेली आहे. बघा पूर्ण नाही वाटायची आहे आपल्याला. आता एका ताटामध्ये आपण ही डाळ काढून घेऊया. आणि यामध्ये आता हे बघा आपलं सिक्रेट साहित्य म्हणजे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे मी अर्धा कटोरी, कांदे घेतलेले आहेत दोन, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, ओवा घेतलेला आहे एक छोटा चम्मच, चवीनुसार मीठ आणि अर्धा छोटा चम्मच जिरा, थोडीशी हळद. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे मिश्रण छान असं भिजवून घ्यायचं. तर भज्यासाठी आपण पकोड्यासाठी जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे सैलसर नाही भिजवायचं आहे, थोडं घट्टच ठेवायचं आहे. पाणी थोडं आवश्यकतेनुसार थोडं थोडं टाकत जायचं. तर तांदळाचं पीठ टाकल्यामुळे हे वडे जे आहेत एकदम क्रिस्पी बनतात. ते बघा सर्व मी छान असं भिजवून घेतलेलं आहे.
आता यामध्ये गरम केलेलं तेल टाकायचं. हे बघा, गरम केलेलं तेल जर आपण टाकलं ना तर हे वडे खूप छान क्रिस्पी बनतात. तर दोन गोष्टी आहेत, गरम केलेलं तेल आणि तांदळाचं पीठ. यामुळे आपले वडे जे आहेत क्रिस्पी तर बनतात, पण थंडे झाल्यावर सुद्धा हे क्रिस्पी राहतात, अजिबात नरम पडत नाही. नाहीतर काय होतं कधी कधी की चण्या डाळीचे वडे जे आहेत ना गरम असताना छान असे कुरकुरीत राहतात आणि थंडे झाल्यानंतर नरम पडतात. तर हे अजिबात नरम पडणार नाही असं तुम्ही तांदळाचं पीठ आणि गरम केलेलं तेल टाकलं तर. आता तेल छान असं गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी कमी ठेवलेली आहे. आता आपण वडे तयार करून घेऊया. हे बघा, तर मी एका हातावर करत आहे, तुम्हाला जमत नसल्यास तुम्ही दोन हातावर करू शकता. हे बघा, तर आता पलटवून घेऊया आपण आणि छान असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरच तळायचे आहेत, म्हणजे आतूनपर्यंत छान असे तळल्या जातात. जर आपण हाय फ्लेमवर तळले तर हे वरून तळल्यासारखे दिसतात आणि वरून आतून कच्चेच राहतात, त्यामुळे असे थोडे मंद आचेवर तळायचे, म्हणजे छान असे तळल्या जातात. तर हे बघा, तळून झालेले आहेत आपले, काढून ठेवूया आणि बाकीचे सर्व वडे अशाच प्रकारे तळून घेऊया. तर हे बघा, वडे तळून रेडी झालेले आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली. तर तुम्ही सुद्धा करून बघा पावसाळा स्पेशल आणि फेस्टिवल स्पेशल चण्याच्या डाळीचे क्रिस्पी आणि कुरकुरीत वडे. आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओसुद्धा अशाच प्रकारे एकदम छान अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि माझ्या लाईव्हला यायला अजिबात विसरू नका, रोज अकरा ते बारा. तर take care, bye bye, have a nice day. स्वस्थ रहा, मजेत रहा.